मुलांनो, स्वागत आहे तुमचं Excel tuition Goa BOARD या चॅनलमध्ये. या मुलांना या फुलांना ही इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकातील कवितेचे वाचन करूया. या मुलांना या फुलांना. या मुलांना या फुलांना रंग द्या अन गंध द्या. या मुलांना या फुलांना रंग द्या अन गंध द्या. पाकळ्यांना या कळ्यांना साद द्या प्रतिसाद द्या. पाकळ्यांना या कळ्यांना साद द्या प्रतिसाद द्या. प्रीत ज्यांची रीत आहे गीत त्यांना गाऊ द्या. प्रीत ज्यांची रीत आहे गीत त्यांना गाऊ द्या. बोलही अनमोल ज्यांचे त्या स्वरांना सूर द्या. बोलही अनमोल ज्यांचे त्या स्वरांना सूर द्या. नक्षत्र ज्यांचे छत्र आहे क्षेत्र त्या अजमावू द्या. नक्षत्र ज्यांचे छत्र आहे क्षेत्र त्या अजमावू द्या. पुत्र हे आधार भूचे मात्र त्यांना मंत्र द्या. पुत्र हे आधार भूचे मात्र त्यांना मंत्र द्या. भाव ज्यांचा देव आहे धाव त्यांना घेऊ द्या. भाव ज्यांचा देव आहे धाव त्यांना घेऊ द्या. भरधाव ज्यांची धाव आहे नाव त्यांचे होऊ द्या. भरधाव ज्यांची धाव आहे नाव त्यांचे होऊ द्या. मकरंद ज्यांचा छंद आहे धुंद त्यांना होऊ द्या. मकरंद ज्यांचा छंद आहे धुंद त्यांना होऊ द्या. स्वच्छंद या साऱ्या जगाचा आनंद त्यांना घेऊ द्या. स्वच्छंद या साऱ्या जगाचा आनंद त्यांना घेऊ द्या. होऊ द्या साकार स्वप्ने आकार त्यांना घेऊ द्या. होऊ द्या साकार स्वप्ने आकार त्यांना घेऊ द्या. आकाश अन अवकाशही ग्रहगोल त्यांना पाहू द्या. आकाश अन अवकाशही ग्रहगोल त्यांना पाहू द्या. धन्यवाद.